बलात्कार होऊन मेलेल्या मुलीच्या बापाची याचना. हे माझे तसे जुने लिखाण आहे, पण परिस्थिती आजही तीच आहे. माणसे पशुसारखी वागत आहेत. खरं म्हणजे पशुही असे वागत नाहीत. वासना असणे, मिलन होणे हे प्राकृतिक आहे. आपला वंश जिवंत ठेवणे यासाठी प्रजोत्पादन आवश्यक असते, म्हणून तशी भावना होणे नैसर्गिक आहे. पण पशूंमध्ये नर मादी दोघांच्या संमतीने ते होते. पशूंमध्ये बलात्कार अगदीच अपवादात्मक असतो आणि मिलनाची इच्छा होणे ही प्रकृती असली आणि मिलनाची इच्छा होणे ही प्रकृती असली तरी परस्पर संमतीशिवाय जोर जबरदस्तीने केले जाणारे मिलन हा बलात्कार आहे आणि ही विकृती आहे. पशूंमध्ये ही विकृती नसते, आम्हा माणसात ती असते. ही येऊ नये म्हणून मुलींवर नाही, आम्ही आमच्या मुलांवर मुलींचा आणि दुसऱ्याच्या इच्छेचा सन्मान करण्याचे संस्कार केले पाहिजेत. इथे मी बलात्कार झालेल्या, बलात्कार होऊन मेलेल्या मुलीच्या बापाची अवस्था मांडली आहे. माझ्या मुली, माझ्या मुली, येशील इथे पुन्हा जन्माला तर, माझ्या मुली, येशील इथे पुन्हा जन्माला तर गर्भात जन्मण्याआधीच अंगावर थोडे काटे घेऊन ये. माझ्या मुली, येशील इथे पुन्हा जन्माला तर गर्भात जन्मण्याआधीच अंगावर थोडे काटे घेऊन ये. जन्म होऊन मोठी होशील तेव्हा होतील त्या काट्यांचे भाले. गर्भात जन्मण्याआधीच अंगावर थोडे काटे घेऊन ये. जन्म होऊन मोठी होशील तेव्हा होतील त्या काट्यांचे भाले. तुला सावध समजून तुझी शिकार करणाऱ्यांची तूच आधी शिकार करून टाक. गर्भात जन्मण्याआधीच माझ्या मुली येशील इथे पुन्हा जन्माला तर गर्भात जन्मण्याआधीच अंगावर थोडे काटे घेऊन ये. जन्म होऊन मोठी होशील तेव्हा होतील त्या काट्यांचे भाले. तुला सावध समजून तुझी शिकार करणाऱ्यांची तूच आधी शिकार करून टाक.
होऊ दे तुझे कान सावध, होऊ दे तुझे कान सावध, खुट्ट वाजलं तरी लक्ष वेधणारे दोन छुपे सुळेही असू देत बरोबर. होऊ दे तुझे कान सावध, खुट्ट वाजलं तरी लक्ष वेधणारे दोन छुपे सुळेही असू देत बरोबर, बरोबर गळा पकडून झटका द्यायला. नाकही असू दे तीव्र, नाकही असू दे तीव्र, वाऱ्याच्या दिशेबरोबर कुठलाही गंध ओळखण्यासाठी. माझ्या मुली जन्माला येण्याआधीच लक्षात ठेव. नाकही असू दे तीव्र, वाऱ्याच्या दिशेबरोबर कुठलाही गंध ओळखण्यासाठी. पावलांचा आवाज अजिबात न करता चालायला शिक. पावलांचा आवाज अजिबात न करता चालायला शिक, म्हणजे सोपं जातं म्हणजे दबा धरून घात करायला. हो आणि सर्वात महत्वाचं, हो आणि सर्वात महत्वाचं मेंदूचं प्रोग्रॅमिंग आधीच बदलून घे. सर्वात महत्वाचं मेंदूचं प्रोग्रॅमिंग आधीच बदलून घे. कुणाची वेदना म्हणजे तुझ्या गालावर हसू, आणि कोणी विव्हळत असेल तर तेच एक जगातलं अत्युच्च सुख असं मेंदूत आधीच प्रोग्रॅमिंग करून घे. कुणाची वेदना म्हणजे तुझ्या गालावर हसू आणि कोणी विव्हळत असेल तर तेच एक जगातलं अत्युच्च सुख असं मेंदूत आधीच प्रोग्रॅमिंग करून घे. शौर्य ताकदीच नसतंच अग, शौर्य ताकदीत नसतंच अग, शौर्य वृत्तीत असतं हे आधीच समजून घे. शौर्य ताकदीच नसतंच अग, शौर्य वृत्तीत असतं हे आधीच समजून घे.
ममता सोज्वळता ठीक आहे, ममता सोज्वळता ठीक आहे, पण पदरातलं प्रेम आपल्याच पदरी ठेव. सीतेचा आणि मीरेचा जमाना गेला आता. सीतेचा आणि मीरेचा जमाना गेला आता. आता दुर्गा म्हणूनच जन्माला ये, आता दुर्गा म्हणूनच जन्माला ये. त्याची बुबुळ विस्फारताच खाडकन नखे बाहेर काढण्याची सवय ठेव. त्याची बुबुळ विस्फारताच खाडकन नखे बाहेर काढण्याची सवय ठेव. लगेच मारू नकोस, आधी जरास खेळव. दिसू देत सावजाच्या डोळ्यात मृत्यूची भीती दिसू देत. थोडी गयावया करू दे, थोडी गयावया करू देत, मग आनंदानं टाळ्या वाजव आणि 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 सपकन घाव घालून घात कर. पापण्या विस्फारूनच मरू दे त्याला. मेल्यावरही त्याच्या डोळ्यात तुझी भीती दिसू दे. सपकन घाव घालून घात कर, पापण्या विस्फारूनच मरू दे त्याला. मेल्यावरही त्याच्या डोळ्यात तुझी भीती दिसू दे. या पशूंच्या या पशूंच्या जगात या पशूंच्या जगात मुलगी म्हणून जन्माला यायचं असेल तर या पशूंच्या जगात मुलगी म्हणून जन्माला यायचं असेल तर तर माझ्या मुली, माझ्या मुली, माझ्या मुली ही स्त्री श्वापद म्हणूनच जन्माला ये, स्त्री श्वापद म्हणूनच जन्माला ये.